अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. प्राथमिक शिक्षण संचालनालयाचा जिल्हा परिषदांना कडक इशारा, सतरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सर्व स्वागत आहे. आपण नवीन असाल चॅनल लगेच सबस्क्राईब करा. प्राथमिक शिक्षण संचालनालय महाराष्ट्र यांनी जिल्हा परिषदांच्या शिक्षणाधिकाऱ्यांना राष्ट्रीय निवृत्ती वेतन योजना एन पी एस अंतर्गत प्रलंबित निधी तात्काळ एन एस डी एलकडे वर्ग करण्याबाबत कडक आदेश जारी केले आहेत. चौदा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी जारी केलेल्या ह्या पत्रात दहा कोटी रुपयापेक्षा अधिक रक्कम अद्याप एन पी एस खात्यात वर्ग न झाल्याचे निदर्शनास येत असल्याबाबत गंभीर चिंता व्यक्त करण्यात आली आहे. एकतीस डिसेंबर दोन हजार बावीसपर्यंतचे लेखे पूर्ण करण्याचे आदेश संचालनालयाकडून यापूर्वीच अनेक वेळा व्हिडिओ कॉन्फरन्सद्वारे आणि शासनपत्राद्वारे सूचना देण्यात आल्या असून शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या योगदानाशी संबंधित लेखे एकतीस डिसेंबर दोन हजार बावीसपर्यंत पूर्ण करून त्या रकमा राष्ट्रीय निवृत्तीवेतन योजने वर्ग करण्याची जबाबदारी जिल्हा परिषदावर सोपवण्यात आली आहे. जिल्ह्यांनी एन पी एस निधी वर्गणीमध्ये ढिलाई वित्तीय शिस्तभंगाचा मुद्दा एक ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजीच्या शालार्थ प्रणालीतील आकडेवारीनुसार अनेक जिल्ह्यांनी अद्याप दहा कोटी रुपयापेक्षा जास्त निधी एन पी एसमध्ये जमा केलेली नाही. ही बाब वित्तीय औचित्याच्या विरुद्ध व गंभीर शिस्तभंग मानली जाईल, असा स्पष्ट इशारा अर्थशासकीय शासनपत्रात देण्यात आला आहे. हा व्हिडिओ उपयोगी वाटला तर लाईक, शेअर आणि Akil Tamboli Sir Classes चॅनलला सबस्क्राईब करा. पंधरा दिवसाच्या विशेष मोहीम सर्व रकमा एन एस डी एलकडे वर्ग करण्याचे आदेश. शिक्षण संचालनालयाने जिल्हा परिषदांना स्पष्ट निर्देश दिले की पंधरा दिवसाच्या विशेष मोहिमेत प्रलंबित सर्व रकमा N P S N S D एलमध्ये वर्ग कराव्यात. सोबत पाठवलेल्या विहित नमुन्यात जिल्हावार अहवाल तातडीने पाठवावा. ज्यांचे एन पी एस खाते उघडलेले नाही अशा शिक्षक कर्मचाऱ्यांची खाती उघडून त्यांचे एन पी एस योगदान एन एस डी एलकडे जमा करावे. दहा दिवसात कार्यवाही न झाल्यास शिस्तभंग कारवाई. प्राथमिक शिक्षण संचालकांनी स्पष्ट नमूद केले आहे की निर्दिष्ट दहा दिवसात कार्यवाही पूर्ण न केल्यास ती कामाप्रती अनास्था समजून महाराष्ट्र नागरी सेवा शिस्त व अपील नियम एकोणीसशे एक्क्याऐंशीनुसार शिक्षणाधिकाऱ्यावर शिस्तभंगाची कारवाई प्रस्तावित केली जाईल. संचालकाचे डिजिटल स्वाक्षरीचे आदेश. हा आदेश शरद गोसाई, उपसंचालक अंदाज व नियोपन, शिक्ष प्राथमिक शिक्षण संचालनालय यांनी डिजिटल स्वाक्षरीसह जारी केला असून विहित नमुना आणि शासनपत्राची प्रत जिल्ह्यांना पाठवण्यात आली आहे. महाराष्ट्र शासन शिक्षण प्राथमिक संचालनालय चौदा नोव्हेंबर दोन हजार पंचवीसचे महत्त्वपूर्ण परिपत्रक. या परिपत्रकाचे थोडक्यात आपण स्पष्टीकरण पाहिलेले आहे. थोडक्यात स्पष्टीकरण पाह देणारे एकमेव चॅनल चॅनलला नवीन असाल लगेच सबस्क्राईब करा. हे परिपत्रक Akil Tamboli Sir Classesच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक आहे, तिथून डाउनलोड करू शकता.